पूरग्रस्त भागाची भाविक भगत यांनी केली पाहणी. mahagaon तालुक्यात रविवार सकाळपासून तर सायंकाळपर्यंत पावसाने रौद्ररूप धारण केले होते. ढगफुटी सदृश पावसाने तालुक्यातील प्रत्येक गावाचे प्रचंड नुकसान झाले. काही गावात बैल बकऱ्या दगावल्या असून नागरिकांची तारंबळ उडाली. अनेक ठिकाणी पुलावरून पाणी वाहून अनेक गावांचे संपर्क तुटले. घरातील खाद्य उपयोगी साहित्य वाहून गेले व तसेच शेतातील पिके खरडून गेली. या सर्व पूरग्रस्त भागातील नागरिकांना धीर देण्यासाठी भाजपाचे सक्रिय कार्यकर्ते भाविक भगत यांनी तालुक्यातील काही गावात जाऊन पूरग्रस्त भागाची पाहणी करून नागरिकांना धीर दिला व प्रत्येक गावात मदत मिळवून देण्याची भूमिका मांडली. शासनाने सरसकट ओला दुष्काळ जाहीर करून शेतकरी बांधवांना व नागरिकांना आर्थिक मदत करावी अशी भूमिका भाविक भगत यांनी मांडली व तात्काळ आर्थिक मदत न मिळाल्यास आंदोलन करणार असा इशारा दिला. यावेळी अनेक जण उपस्थित होते.
ज्वारी गेली बापू,
एवढी काय एवढी एवढी
हा
डाळ आणि गहून ज्वारी.
हा वाहून गेले.
हो, काहीच नाही ना.
आता घरी खायला काही आहे का नाही? किती पाणी होतं तुमच्या घरी?
हे घरात होत पाय ना घरात.
इतकं होतं हे पाय, हे इतकं पाणी सगळं गेलं
पुऱ्या घरामध्ये गेलं होतं. हे कसं काय खसलं तुमचं हे इकडलं हा भाग?
हो, ते पाणी फुटून गेले बापू ते.
फुटलं ते.
म्हणजे केवढा मोठा धा- खूप धार होती याची.
हा, एवढं होत.
पुढं कंबरभर पाणी.
हो, माणसं डुबायच होते इतकं पाणी.
लेकरं डुबायचे होते ते
या पाण्यामध्ये लोकांच्या घरी गेलो आम्ही.
अच्छा अच्छा. मग घरात जे साहित्य होतं ते किती वाजता किती वाजता रात्री?
रात्री नाही, सकाळी.
सकाळी सकाळी किती
सकाळी.
हो, सहा वाजता, सहा वाजता.
वाजता? सहा वाजता झालं का?
हा,
बरं बरं बरं. काही पटवारी वगैरे येऊन गेले?
पटवारी आले नाही, कोणीच आले नाही.
काहीतरी कोणीच आले नाही आमच्या घरी.
नाही का?
नाही आले, कोणीच आले नाही.
ग्रामसेवक?
आता ते रोड
रोड रोड फिरून गेली ती.
अच्छा, गावात पा पाहिलं नाही काही?
रोडच जाते.